व या जालना जिल्ह्याच्या भाग्यविधाते व या मतदारसंघाचे लाडके आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काल जालना शहरातली जी आपल्या झोपडपट्ट्या आहे, ज्यांच्या पन्नास वर्षापासून या झोपडपट्ट्यांचा पन्नास ते साठ वर्षापासून या झोपडपट्टीचा जे विषय होता पी आर कार्डचा आणि महात्मा फुले मार्केट आणि आपला जालना नांदेड समृद्धी महामार्ग या तिन्ही विषयासाठी काल जालना मुंबईला मिटिंग होती. आणि ह्या मिटिंगमध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जालना नगरपालिकेचे आयुक्त खांडेकर साहेब यांना आदेश दिला की जालना शहरात जेवढं पण झोपडपट्ट्या आहे त्यांना पी आर कार्ड देण्यासाठी तातडीने कारवाई करावे ही त्यांना आदेश दिला. आणि त्या आदेशाचं पालन म्हणून उद्यापासून जालना शहरात जेवढे झोपडपट्ट्या आहे त्यातले सर्वे होऊन त्यांचे जे जे पा जे जे जितके जितके सर्वेमध्ये जागा आहे त्या सर्व जागेचे पी आर कार्ड मिळणार आहे. त्यासाठी आज जालना शहरामध्ये जागोजागी सगळ्या झोपडपट्ट्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब, आपले अजित पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि खोतकर साहेब यांचा सगळीकडे जय जयकार होत आहे. आणि आमच्या माता भगिनीच्या सगळ्या चेहऱ्यावर पी आर कार्ड भेट भेटत असल्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद खूप आहे. आणि ह्या आज आमच्या आज इथला राहुल नगरचा जो कार्यक्रम आहे, आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी संदीपजी साबळे, निखिल भाऊ पगारे, संजू पाटील, आमचे जफरभाई, आमचे नजीरभाई व सर्व महिला भगिनी व त्यांचा सर्व मित्रपरिवार यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. आणि खरोखरच आज आमच्या जालना शहरासाठी खूप मोठा ऐतिहासिक दिवस आहे. आणि जालना शहरात सर्व झोपडपट्टी धारक आमचे माननीय अर्जुन खोतकर साहेबाचे मनापासून सर्व अभिनंदन करीत आहे. आणि जालना शहरात रोज दोन चार दिवस हे सगळ्या झोपडपट्टीमध्ये अशीच फटाक्याची आतिषबाजी आणि सर्व मिठाई वाटप होणार आहे. त्या एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.